नमस्ते भारत आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज मी विजय खौसे बातमी लपवत नाही दाखवितो दौलामिटी ग्रामपंचायत सरपंच यांच्या वाढदिवस शुभेच्छा बॅनरवरून झाला वाद भाजपा कार्यकर्त्याचे भाजपा कार्यकर्त्यांनीच फोडले डोके कार्यकर्त्यांनी केली पोलिसात तक्रार आमदार समीर मेघे यांच्या बॅनरवर लावणार होते सरपंच यांच्या वाढदिवसाचे बॅनर दौलामेठी ग्रामपंचायत भाजपचे सरपंच गजानन रामेकर यांचा रविवारी दोन तारखेला वाढदिवस होता त्यांच्या शुभेच्छा बॅनर आमदार समीर मेघे यांच्या बॅनरवर लावत होते आमदार साहेबांचे बॅनर काढू नका असे भाजपा कार्यकर्ता प्रशांत श्रीवास्तव दौलामेठी निवासी यांनी सरपंच यांचे कार्यकर्ते सुनील दुबे यांना म्हटले बॅनर तर लावले नाही पण मात्र प्रशांतने का रोखले याचा दुबेने राग करीत प्रशांत याला फोन करून रविवारी सकाळी साडेनऊ वाजताच्या दरम्यान एका पाणठेल्या जवळ बोलावले व तीन चार लोकांनी मिळून प्रशांतवर दगडाने हल्ला केला डोक्याला मार लागला भाजपच्या एका सक्रिय कार्यकर्त्याला भाजपा सरपंचाच्या वाढदिवसाच्या बोर्ड लावण्यावरून झालेला वाद मात्र चर्चेत ठरला आमदार समीर मेघे यांचा प्रशांतला फोनही आला भाजपा कार्यकर्ते एकमेकामध्ये भिडल्याने दौलामेटीत राजकीय वर्तुळात मोठी चर्चा आहे बातमी लिहिपर्यंत पोलिसात मात्र तक्रार दाखल व्हायची होती गुन्हा दाखल व्हायचा होता ऐकूया प्रशांत काय मी प्रशांत श्रीवास्तव वाडी मंडळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये मंत्री म्हणून कार्यरत आहे आज सकाळी साडेआठ वाजताच्या वेळेला मान्य आमदार साहेब समीरजी मेघे यांची होर्डिंग दौलामेटी रोडावर लागलेली होती आणि ते काही लोक त्या होडिंगला काळ काड़, काढण्याचा प्रयत्न करत होते तर मी त्यांना नकार दिला त्याच्यामध्ये सुनील दुबे आणि त्याचा भाऊ हे चौघजण तिथं आले आणि त्यांच्यासोबत गावाच्या सरपंच गजानन रामेकर हे पण होते आणि मी त्यांना म्हटलं का इथं तुम्ही आमदार आमदारसाहेबाची होर्डिंग काढू नका तर त्यांनी म्हणा सरपंच म्हणाला हो आम्ही काढत नाही परंतु त्याच्यासोबत जे लोकं आले होते त्यांनी माझ्यावर दगडाने वार केला व मला जखमी केले त्यानंतर मी त्यानंतर कोवे मेजर वाडी पोलीस स्टेशनचे हेड कॉन्स्टेबल ते तिथे उपस्थित होते त्यांनी मला पोलीस स्टेशनला आणून दवाखान्यात उपचाराकरिता घेऊन गेले पोलिसामध्ये तक्रार केली असता सर्व सरपंच हा तिथं दबाव टाकून पोलिसामध्ये तक्रार होऊ देत नाही आहे तरी पण मी माझ्या वरिष्ठ जे नेते आहे त्यांना कळवलं तर जे पोलीस स्टेशनमध्ये माझ्या मला जे मारलेले आहे त्याच्या मेडिकल रिपोर्टनुसार तक्रार होईल असे पी आयने मला आश्वासन दिलं आहे नोंदवली नाही आहे आतापर्यंत माझी हेच मागणी आहे की मी प सतत पक्षासाठी चोवीस तास काम करतो तर पक्षाने माझ्या सारख्या कार्यकर्त्यासोबत उभं राहावं का जे पक्षाचे काम करत नाही त्यांच्यासोबत उभं राहावं अशी माझी मागणी आहे न्याय मिळाला पाहिजे मला जी मारहाण झाली त्याच्यासाठी मला एफ आय आर करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी अशी माझी मागणी आहे त्यांनी मयूर मानकर याला पण मारहा मारहाण केली होती त्याला पण त्यांनी खूप मारलं होतं जे आरोपी आहे याच्यामध्ये सुनील दुबे यांनी मयूर मानकरला पण खूप मारलं होतं गुन्हे दाखल नाही आहे ते युपी मधून आलेला भैया आहे आणि इथं दोघं तिघं भाऊ रंगदारी दाखवतात दौलामेठी मध्ये मित्रांनो ही होती वाडी पोलीस स्टेशन अंतर्गत एक महत्वाची बातमी पुन्हा घेऊन येणार एक विशेष बातमी तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट डब्ल्यू एस न्यूज डॉट इनवर भेट द्या धन्यवाद नमस्कार